बातमी आहे नारायणगाव येथून. माजी सैनिक संघ जुन्नर तालुका या संघटनेचे नारायणगाव येथील कार्यालय उद्घाटन सोहळा नुकताच आमदार अतुल शेठ बेनके, माजी आमदार शरददादा सोनवणे, लोकनियुक्त सरपंच योगेश पाटे, कृषीरत्न अनिल तात्या Meher, group captain doctor Laxmikant Mandlik, E C H S Pune colonel Tanaji Arbuz, group captain Suhas Pathak, air force association Pune wing commander S Kelkar, navy captain Pravin Shelke यांच्या शुभ हस्ते व प्रकाश मामा पाटे, एकनाथ शेटे, अमित बेनके, पत्रकार किरण वाजगे, राजेश मेहेर, राजश्रीताई बोरकर व तालुक्यातील विविध भागातून आलेल्या माजी सैनिक तसेच सर्व सैनिक संघाचे पदाधिकारी, सदस्य व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत नुकताच पार पडला. गेली सात वर्षे माजी सैनिकांची कार्यालयासाठी जागा मिळण्यास मागणी करण्यात येत होती. माजी सैनिकांनी कार्यालयाची केलेली मागणी नारायणगावचे सरपंच बाबू पाटे व सर्व सदस्यांनी एकमताने ठराव मंजूर करून माजी सैनिकांना कार्यालय उपलब्ध करून दिले. त्याचप्रमाणे शिवजन्मभूमी शिवनेरीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती सोहळ्यात शासकीय कार्यक्रमात पोलिसांबरोबर माजी सैनिकांना मानवंदना करण्याची संधी मिळावी अशी मागणी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडे करणार असल्याचे आमदार अतुल बेनके यांनी अध्यक्षीय भाषणात म्हटले. तसेच माजी सैनिकांच्या सर्व समस्या सोडवण्याचे काम व सेवानिवृत्तीनंतर माजी सैनिकांच्या निर्माण होणाऱ्या समस्या लोकप्रतिनिधी या नात्याने सोडवण्यात येतील असे आमदार बेनके यावेळी म्हणाले. उपस्थित सर्व मान्यवरांचा विश्वस्तांच्या हस्ते सन्मानचिन्ह, शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. जवळपास तीनशे माजी सैनिक कुटुंब या उद्घाटन सोहळ्यात सहभागी झाले होते. अनेक मान्यवरांनी यावेळी मनोगत व्यक्त केले व माजी सैनिक यांच्या समस्या जाणून घेतल्या. उद्घाटन सोहळा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर माजी सैनिकांमार्फत सर्वांना स्नेहभोजन देण्यात आले. ह्याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके व कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
की आमच्या कुटुंबाचं आणि सगळ्या गोष्टीचं संरक्षण करणारे आमचे आई वडील आहेत, भाऊ आहेत, एकत्र आमचं कुटुंब आहे. पण जेव्हा आम्ही हा मोकळा श्वास घेतो, लोकशाही हा देश आम्ही स्वातंत्र्य म्हणून कम सगळीकडे फिरवतो, मिरवतो, तेव्हा हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे सर्व तुमच्या सगळ्यांच्या जीवावर आहेत. कारण तुम्ही सर्वजण आपल्या देशाचे सगळे सीमा हे सुरक्षित ठेवतात आणि भारत देश हा अत्यंत शांती, अमन, सुकून मी आपण जगणारे हे आपण सर्व आपल्या भारत देशामध्ये लोक आहोत.
मी जुन्नर तालुका माजी सैनिक संघाचा अध्यक्ष माननीय डी के भुजबळ. मी या संघ या संघटनेच्या माध्यमातून मागच्या आठ वर्षापासून तालुक्यामध्ये काम करत असताना माजी सैनिकांच्या ज्या ज्या काही प्रश्न आहेत, मग त्याच्यामध्ये पेन्शनचे प्रश्न असू द्या, आरोग्याचे प्रश्न असू द्या, त्यांच्या मुलांचे ॲडमिशनचे प्रश्न असू द्या, मुलांचे हॉस्टेलचे प्रश्न असू द्या किंवा कुणाचेही महसूल कार्यालयामध्ये असलेले काम असू द्या, या सर्वांच्या माध्यमातून मदत करण्याकरता आम्ही आमचे सर्व माजी सैनिक संघटनेचे जे सद्य सदस्य सभासद आहेत, सदस्य आहेत आणि जी डायरेक्टर बॉडी आहे सतरा जणांची, या सगळ्यांच्या माध्यमातून सर्वतोपरी आम्ही प्रयत्न करीत आलेलो आहोत. आणि इथून पुढ आणि या प्रयत्न करीत असताना सात वर्ष झालीत म्हणून आम्हाला कुठेतरी एक सेंट्रलाइज जागा त्या ठिकाणी उपलब्ध असायला पाहिजे असा एक मानस सर्वांचा झाला आणि त्या माध्यमातून नारायणगाव ग्रामपंचायतीमध्ये काम करत असलेले सन्माननीय लोकमान्य बाबूभाऊ पाटे यांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी ऑफिसला जागा मिळाली आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन आज बावीस तारखेला जानेवारीच्या माननीय तर अतुल शेठ बेनके, त्याचप्रमाणे माजी आमदार सोनवणे साहेब आणि एअरफोर्सचे जे आहेत विंग कमांडर केळकर साहेब आहेत, ग्रुप कॅप्टन पाठक साहेब आहेत आणि ग्रुप कॅप्टन मंडलिक साहेब आहेत आणि कर्नल अर्बुद साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन आज झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं तालुक्यामध्ये माजी सैनिकांच्या संदर्भामध्ये काम करत असताना एक जागा त्या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे आणि त्या जागेच्या माध्यमातून आता डिजिला डिजिटायझेशन झालेलं असल्यामुळं त्या ठिकाणी कॉम्प्युटर आणि बाकीचं प्रिंटिंग या संदर्भातलं आमदार बेनके यांनी त्या ठिकाणी देण्याचं कबूल केलेलं आहे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आम्हाला या ठिकाणी काम करण्याची जी संधी मिळाली आहे त्या संधीचं सोनं करण्यासाठी आम्ही सर्व माजी सैनिकांनी मिळून आज हा कार्यक्रम आणि उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न केलेला आहे. त्यामुळं सर्व नारायणगाव ग्रामपंचायत तसेच तालुक्यातल्या सर्व माजी सैनिकांच्या वतीने मान सन्माननीय आमदार साहेब, अर्बुद साहेब आणि त्याच्यानंतर पाठक साहेब, त्याच्यानंतर मंडलिक साहेब या सर्वांचं कार्यक्रमाला या ठिकाणी आल्यामुळं कार्यक्रमही अतिशय उंचीचा झाला आणि सर्वांचं मी संघटनेच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जुन्नर तालुका माजी सैनिक संघटना सचिव आहे. तर या ठिकाणी आज बावीस जानेवारी दोन हजार तेवीस या ठिकाणी आमचा हे ऑफिस उघडण्याचा उद्देश असा आहे की जे तळागाळातले जे माजी सैनिक आहेत त्यांचं काम व्हावं, मग ते ई सी एच अहो डॉक्टर सुविधा बाबतीत असो किंवा अनेक प्रकारची कामे आहेत, ती कामे त्यांना आज पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये जावं लागतं, पुण्यामध्ये जावं लागतं, त्या ठिकाणी ट्रॅफिक जास्त लागतं, परंतु या ठिकाणी जवळजवळ त्यांचे पन्नास ते साठ सत्तर टक्के कामं या ठिकाणी होणार आहेत. आणि खऱ्या अर्थाने आम्ही संपूर्ण संचालक बॉडी या ठिकाणी त्यांच्यासाठी तत्पर राहू, एवढे मी बोलून माझे भाषण संपवतो.